नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी Anita Garad आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व आंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी आंगणवाडी सेविका भगिनींनो, आपण प्रत्यक्ष पाहू शकता अंगणवाडी बंदमुळे चिमुकल्यांचे किती मोठे नुकसान होत आहे, त्यांना दृष्टीदोष होत आहे. आपण या बातमीतून वाचणारच आहोत आणि आपण सुद्धा प्रत्यक्ष पाहू शकता. अंगणवाडी बंदमुळे चिमुकल्याच्या हाती पुन्हा मोबाईल, कमी वयोगटात वाढतोय दृष्टीदोष. पन्नास दिवसानंतरही अंगणवाड्या कुलूप बंदच. कोरोना काळात तब्बल दीड वर्षे शाळा बंद राहिल्याने चिमुकली घरीच होती. या काळात लाखो चिमुकल्यांना मोबाईल व टी व्हीची सवय लागली आणि त्यातूनच दृष्टीदोषाची समस्या वाढली. वस्तुस्थिती राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमातून समोर आली. आता अंगणवाड्या पन्नास दिवसापासून कुलूप बंद असल्याने पुन्हा चिमुकल्याच्या हाती मोबाईल असल्याची वस्तुस्थिती आहे. आंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांनी मानधनवाढ, नवीन मोबाईल, ग्रॅज्युटी, पेन्शन, सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा अशा मागण्यासाठी तीन डिसेंबरपासून कामबंद आंदोलन सुरू केले आहे. आंदोलन सुरू होऊन पन्नास दिवस झाले तरी देखील सरकार पातळीवर त्या संदर्भात तोडगा निघालेला नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संपावर मार्ग काढण्याची प्रमुख जबाबदारी सरकारी आहे, पण त्यात चिमुकल्यांचा काय दोष असा प्रमुख सवाल उपस्थित होत आहे. कुपोषित बालकांचा आहार, गर्भवती महिला, स्तनदा माता यांना आहार पुरविण्याची जबाबदारी अंगणवाडी कर्मचाऱ्यांवरच आहे. मात्र संपामुळे गर्भवती स्तनदा मातासह सहा महिने ते तीन वर्षे वयोगटातील बालकांना अजूनही जानेवारीतील आहार मिळालेला नाही. पन्नास दिवसापासून अंगणवाड्या बंदमुळे चिमुकल्याही सुटलेली मोबाईलची सवय पुन्हा वाढू लागली आहे. या नुकसानीला प्रमुख जबाबदार कोण असा प्रश्न पालकांनी उपस्थित केला आहे. मोबाईलचा अतिवापर, सतत टी व्ही पाहणे, मैदानी खेळाचा अभाव आणि पालकांना चष्मा असल्याने सध्या कमी वयोगटातील मुलांमध्येही दृष्टीदोष आढळत आहे. शाळा बंद असल्यामुळे मुले घराबाहेर जाऊन मैदानी खेळ न खेळता घरात बसून मोबाईल, टी व्ही पाहतात. त्यामुळे शंभर मुलामागे सहा ते आठ मुलांमध्ये अशी समस्या आढळत आहे. त्यासाठी पालकांनी जागृत राहणे फार गरजेचे आहे. डॉक्टर गणेश इंदुरकर, कार्यक्रम व्यवस्थापक, अंधत्व निवारण, सोलापूर. कोरोनानंतर राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत दोन हजार बावीस नंतर जिल्हा अंधत्व नियंत्रण विभागातर्फे सोलापूर जिल्ह्यातील झिरो ते सहा वर्षे वयोगटातील, त्याचप्रमाणे सहा ते अठरा वयोगटातील मुलांची दृष्टीदोष तपासणी करण्यात आली. त्यामध्ये दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये आठ हजार एकोणनव्वद मुलांमध्ये दृष्टीदोष आढळून आला, तर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये देखील अशी स्थिती समोर आली आहे. राज्यस्तरावरून मुलांना चष्मे वाटप करण्यात आले आहेत, पण बालवयात दृष्टीदोष ही चिंतेची बाब होत असल्याचे मत शत नेत्रशल्य चिकित्सकांनी व्यक्त केले आहे.
चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि.